Audio Jungle. Audio Jungle.
किती लांब आहे खर्डीहून?
तिथून पहिले जवळ आहे लगेच दहा मिनिटं दहा मिनिटं.
शाळेत जात नाही का तू?
नाही, शाळेत जातो ना.
कितीला आहे?
तो सहावीला होता. शाळा गेल्या वर्षी नव्हता बसला तो.
सहावीला आहे. अरे नाही, बसवा त्या शाळेत. तुमच्याकडे आता आश्रमशाळा पण होते खर्डीला मोठा. तुझ्या गावाला येतो मी, यांचा पत्ता घे सिस्टर. एक चौदा वर्षाचा मुलगा जो अ, ब्रिजवरनं पुलावरनं पडला होता आणि तो सरळ पडल्यामुळे त्या अ, पायाच्या दोघं घोट्याला सिव्हिअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता. डिफिकल्ट सर्जरीज होती. तीन तारखेला तो पडला, चारला आमच्याकडे ॲडमिट केला. डायरेक्ट खर्डीवरून आला होता. डॉक्टर साळवे, डॉक्टर धीरज महागडे, ऑर्थोपेडिक सर्जन, दोघांनी मिळून पेशंटला असेस केलं. त्या पेशंटला इथे अ, पुढे जायला तयारी नव्हता. त्यांनी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं, आम्हाला विनंतीच केली ते आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन. तर ऑपरेशन केलं. डिफिकल्ट सर्जरी होती. त्याच्या टोटल आम्ही तीन सर्जरीज केल्या. पहिल्या दोन सर्जरीज केल्या, त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली. तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे. यंग मुलगा आहे, आ, आ, पूर्ण आयुष्य पडलेलं आहे. तो त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता खूप कॉम्प्लेक्स होता. परंतु आमच्या ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवे सरांनी जे काही मेहनत घेतली, त्याच्यामागे काम केलं, डिफिकल्ट सर्जरी होती, ती आम्ही सिव्हिलला अ, केली. अ, मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्यात चांगलं काम करा.